समुद्रातून जाऊन आले बघा होडी. कोलब्या बिलब्या आहेत, पॉपर आहे, पेन्सिल आहे भरपूर. लागली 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 मित्रांनो, कॅच लागले आपली आणि आता लागली कॅच. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Ninad tandel तुमच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज भरपूर दिवसांनी खाडीवरती आलो मित्रांनो आपण रॉड फिशिंगला. लुअर बघताय, हा चायनीज लुअर आहे. बरेच जणांची कमेंट आलेले का हा लुअर कुठून मा मागवला आहे, तर खाली लिंक दिसत असेल मित्रांनो, त्याच्यावरून मागू शकता तुम्ही सुद्धा. बघा भारी लुअर आहे आणि हाच आता लुअर लावला आहे, आता लो टाईट होत आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, व्हिडिओ नक्की आवडेल, व्हिडिओ तर नक्की लाईक करा. समुद्रातून जाऊन आले बघा होडी. फिशिंग करता तिकडूनच चाललंय समोरून. यमाचं इंजिन लावलं तिथं बघा. पेटीमध्ये भरपूर लोअर आहेत, आपण हा लुअर ट्राय करूया. कोलब्यासुद्धा आहेत, सगळं ट्राय करून आज बघूया. इकडं कोलब्या बिलब्या आहेत, पॉपर आहे, पेन्सिल आहे, भरपूर कोलबे आहेत. पाणी जरा खदूल आहे ना, त्याच्यामुळं आपण सफेद कलरचा लुअर लावू, रेड अँड व्हाईट. हा पण ट्राय करून बघूया आज काय मिळतंय आपल्याला कॅच. तर नक्की लीडर तयार केलं आहे आणि लुअर मस्त लावून घेऊया, भारीच लुअर. तांब बीम लगेच लागली तर लगेच लागली. ऑरेंज कलरचा लुअर लावतोय.
लागली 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 मित्रांनो, कॅच लागलंय आतमध्ये. बिग साईज आहे, आतमध्ये घेऊन गेले. आपला ड्रॅग थोडा लूज असतं, त्यामुळे आतमध्ये घेऊन गेलं. आतमध्ये गेले दगडात. पळाली यार मित्रांनो, मीच झाली तांब. मासा गेला आपला, गायब झाला.
काम आहे जबरदस्त.
बिग साईज मित्रांनो, साईज बघताय, एक नंबर साईज आहे बघा साईज. मगाशी एक सुटली आपली आणि आता लागली कॅच. उजोचा लुअर आहे बघा, मस्त लुअर आहे.
जवळच आली हो इथे.
हो, मगाशी एक गेली.
अशी.
तर बघताय मित्रांनो, संध्याकाळ पूर्ण झालंय आणि वातावरण बघताय ना, समोर बघताय वरती ढग निघालेत, पावसाचं वातावरण वाटतंय. खाडीला अजून प्रकारे पाणी आहे बघू शकता. आणि ह्या जागी आपल्याला कॅच लागलेत मित्रांनो. ताम संध्याकाळचं वातावरण झालेत आणि लुअर बघताय इकडं तसेच तसेच ठेवलेत. बघताय समोर लुअर आणि इकडं रॉड ठेवलाय आपण, थोडा रिलॅक्स करूया. चला तुम्हाला ताम दाखवतो किती मोठी आहे. साईज बघा मस्त, एक किलो पर्यंत होईल, एक किलो सहज होईल. आणि एक सुटली आपली.
मच्छर भरपूरच लागते आता. चला निघूया मित्रांनो, संध्याकाळ पूर्ण झाली, पूर्ण संध्याकाळ झाली बघा. या का कोणचं डोलं दिसतात, डोलं बघा, डोलं बघा. तर मित्रांनो आज खाडीवरती आपण फिशिंग करण्यासाठी आलेलो. आपला लुअरवरती कॅच झालेली तांब आतमध्ये दगडांच्या आतमध्ये जाऊन ती सुटली लगेच. त्यानंतर पाच दहा मिनिटांनी दुसरी तांब मस्त लागली, मोठी साईज आहे मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ नक्की मित्रांनो आवडेल. व्हिडिओ आवडेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जर कोणी मित्रांनो नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. तोपर्यंत टाटा बाय बाय.